चांदाई एक्कोसजा येथील तलाठी कल्पना काळमेघ ह्या बारा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडल्या. सविस्तर बातमी. कृष्णा तळेकर हा चांदाई एक्को येथील शेतकरी यांच्या वाटणी पत्राचा फेर घेण्यासाठी तलाठी कल्पना काळमेघ वीस हजार रुपये लागतील असे सांगितले. कृष्णा तळेकर यांची एवढे पैसे द्यायची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला तक्रार दिली. लाचलुचपत विभागाने सापळा रचून तलाठी कल्पना काळमेघ यांना बारा हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडलं. ही कार्यवाही पोलीस उपअधीक्षक किरण बिडवे, गजानन घायवट, ज्ञानदेव झुंबड, गणेश चेके, गणेश बुजाडे, शिवा खुळे, विठ्ठल कापसे, बिनोरकर या पथकांनी पार पाडली.
माझे अ, वडील कारभारी बाबूराव तळेकर. आमचं अ, काम होतं तलाठी मॅडमकडे वाटणी पत्रकचं. तर आम्ही अ, मी गेलो तलाठी मॅडमकडे. मग तलाठी मॅडमला म्हणलं, आम्हाला अ, जमीन फोड करायची. तर तलाठी मॅडम म्हणले, कागदपत्र घेऊन या तुम्ही, एक बॉन्ड, आधार कार्डाचे झेरॉक्स वगैरे कागद ते दिले मॅडमकडे. मी जमीन होती माझ्या वडिलांच्या नावानं चार एकर, माझ्या वडिलांच्या नावानं ठेवली अर्धा एकर जमीन, माझ्या आईच्या नावानं केली दीड एकर जमीन आणि माझ्या नावानं केली दोन एकर जमीन. हे असे अ, आम्ही अ, त्याचा कागद तयार केला आणि तलाठी मॅडमनं आम्हाला या कामासाठी अ, वीस हजार रुपये मागणी केली. तर मी म्हणलं, मॅडम, आता थोडेफार कमी करा याच्यातले पैसे. तर मॅडम म्हणल्या मला, अ, याच्यातले पैसे रुपया कमी होऊ शकत नाही, तुम्ही काय करा, तू पटलं तर काम करा, नाही तुमचे कागदपत्र वापस घेऊन जा. तर माझ्या खिशात होते अ, साडेतीन तीन ते साडेतीन हजार रुपये, ते मॅडमला मी देऊन टाकले. मॅडम म्हणे अ, बाकीचे. म्हणलं, मॅडम, तुम्ही इतकं ते करा, म्हणलं, बाकी कोणच्या होऊन बघतो म्हणलं व्याजा बिजाना आणि फेरवाडाच टायमाला फेर का फेरवाडाच टायमाला सगळे पैसे बाकी देऊन टाकतो म्हणलं मी. एप्रिल अ, तर काल मी विचारण्यासाठी गेलतो मॅडमला, अ, आपला फेर झाला का नाही म्हणून मॅडमला. पण मॅडम म्हणल्या, बाकीचे पैसे कधी देणार आहे? मग मग मी तिथून निघून आलो आणि मग अ, मी तसं माझ्या चुलत्याकडे गेलो. माझ्या चुलत्याला संवाद सांगितला. मी म्हणलं, मला आप्पा माझ्या याजानं पैसे लागते म्हणलं. आप्पा म्हणे, माझ्याकडे तर नाही, तुला एक फॉर्म्युला देतो म्हणे, तू काय कर, डायरेक्ट किरण बिडवे साहेबाकडे चालल्या जाय, त्यांना अँटी करप्शन सांग म्हणे सगळं सविस्तर मॅटर. आणि मग ते किरण बिडवे सर आले. मग ह्या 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 माध्यमातून या माध्यमातून आपण त्या मॅडमला ते म, पैसे दिले आणि ते मॅडम तिथे धरले गेले. असल्यामुळे तिथं जर एक फेर करायचा तर दोन ते तीन हजार रुपये मॅडम लोकांना, तलाठी मॅडम लोकांना लावते. समज एक एक हजाराचं काम असलं तिथं तीन हजार घेते. आता सहमतीनं जर वा- जमीन नावानं करायचं तिथं एक दोन हजाराचं काम असलं तिथं वीस हजार सांगते. शेतकऱ्यांनी कुठून आणायचे पैसे एवढे? एक तर आधीच तर आता गाव गावागावी दुष्काळ पडलेला आहे. एक तर पाणी नाही, पाऊस नाही, पुढं पाणी पडतो का नाही पडतो, पैसे कुठून आणायचे यांना? सावकार पण नाही देते यांना. याजाना कोणती सावकार नाही म्हणते, याजाना तुमचं काय घ्या म्हणते, एक तर पाणी नाही, पाऊस नाही.